सध्या जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहेत, शासकीय नोकरीचं स्वप्न उराशी बाळगून आहेत, अशांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण राज्य शासनानं सर्व विभागात पदभरती करण्याचे आदेश दिलेत. त्यासाठी 150 दिवसांचा उद्दिष्ट कार्यक्रम दिला आहे. नोकर भरतीत कसलीही हयगय केली जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्य सरकारकडून राज्यात मेगा भरती होणार असल्याचं स्पष्ट झालंय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. आकृतीबंध तयार करणे, नियुक्ती नियमात सुधारणा करणे आणि अनुकंपा तत्वावरील भरती 100% करणे आदी उद्दिष्ट दिलेत. त्यानंतर या रिक्त पदांसाठी राज्य शासन मेगा भरती करेल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी विधानसभेत केली आहे. आदिवासींच्या रिक्त पदांच्या भरतीबाबत भाजप आमदार भीमराव केराम यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. या चर्चेदरम्यान नितीन राऊत, नाना पटोले, भास्कर जाधव, सुरेश धस यांनीही उपप्रश्न विचारले. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, यापूर्वी करण्यात आलेल्या 75,000 पदांच्या भरती कार्यक्रमांतर्गत प्रत्यक्षात 1 लाखाहून अधिक पदे भरण्यात आली आहेत. राज्यात आदिवासी समाजाच्या 6,860 पदांवर बिगर आदिवासी कार्यरत आहेत, मात्र त्यांना 20 वर्षांपेक्षा अधिक कालावधी झालेला आहे. अशा पदांबाबत शासनाने विचार करत ही पदे अधिसंख्य केलीत. या पदांवर कार्यरत असलेल्यांना बढती मिळणार नाही. त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ही पदे व्यपगत होतील. बिंदू नामावलीनुसार एकही आदिवासी पद रिक्त ठेवण्यात येणार नाही, असा स्पष्ट निर्वाळा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.